अरे सौरभ, बसू नका. अरे बसू नका रे, बसू तर बसू दे, आपल्याला काय करायचं आहे, जाऊ दे, चल.
मुद्देमाल
हाँ, एक इकडे नाही पर अच्छा रहता उसके बाद.
रूमवाले आरोपी नाही पकडण्यात आला.
सर, एकच मिनटं. ओके.
एकशे तीस ग्रॅम आहे सोळा लाखाचा.
सोळा लाख.
ठीक आहे.
सर, किती लाखाचे आहे?
एकशे तीस ग्रॅम आहे, सोळा लाखाचा मुद्देमाल.
सोळा लाखाचं आणि आरोपी वगैरे?
आरोपी चार आरोपी आहेत, एक पोलीस कस्टडीमध्ये आहे, तीन आरोपी आहेत न्यायालयीन कस्टडी. तर दहा पंधरा गुन्हे दाखल आहेत तिन्ही आरोपी. ज्वेलर्स आहे आणि रिसिव्हर आहे आणि सोनं विकत घेतो.
ते विकत घेणार आहे.
बदलापूर पश्चिम येथे अ, बतावणीचा गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक चारचे पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या पर्यवेक्षणामध्ये करत होती. अ, बदलापूर पश्चिम पुलिस स्टेशन में चीटिंग, हाथ चालाकी का गुना दाखल था, ऑफेंस रजिस्टर था. उसका parallel investigation crime branch unit चार के पुलिस निरीक्षक योगेश आव्हाड और उनकी टीम ए सी पी शेखर बागड़े इनके पर्यवेक्षण में कर रही थी, जिसमें यूनिट चार के पुलिस हवलदार थोरवे इनको मालूमात मिली कि मुंबई के चार आरोपी है जो थाना आयुक्तालय में आके चीटिंग, हाथ चालाकी करके लोगों की चीटिंग करते. इसके बारे में हमने अभी तक चार एक्यूज आरोपी अरेस्ट कर लिए, जिसमें से तीन आरोपी पुलिस का न्यायालयीन कोठड़ी में है और एक आरोपी राम सिंह चौहान जो ज्वेलर्स है वो अभी पुलिस कोठड़ी में है, उसका रिमांड आज तक है.
तो
इसमें अभी तक टोटल बारह ऑफेंस डिस्क्लोज हुए हैं, जिसमें एक सौ तीस ग्राम सोने का मुद्देमाल जब्त किया, जिसकी कीमत सोलह लाख रुपए.
सर, ये आरोपी कहाँ रहता था और इसका बैकग्राउंड क्या है?
ये आरोपी चारों रहने वाले मुंबई के हैं. ये जो आर, जो पुलिस कस्टडी में आरोपी है राम सिंह चौहान, ये उसका व्यवसाय है, ये ज्वेलर्स का व्यवसाय है. ये रहने वाला वडाला मुंबई का है. इनके अगेंस्ट इसके पहले दस से पंद्रह हर एक आरोपी के अगेंस्ट चीटिंग और बतावनी, हाथ चालाकी के गुन्हे दाखिल हैं.
यांना माहिती मिळाली की मुंबई परिसरातील काही इसम हे बतावणीचे गुन्हे ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये करत आहेत. त्या अनुषंगानं चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. सध्या पोलीस कस्टडीमध्ये रामसिंग चव्हाण हा राहणारा वडाळा मुंबईचा ज्वेलर्स आहे. तो सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याची पोलीस कोठडी आजपर्यंत आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्हे शाखा घटक चारने अद्यापपर्यंत एकूण बारा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत, ज्यामध्ये एकशे तीस ग्रॅम सोन्या चांदीचे सोन्याचे दागिने ज्याची किंमत अंदाजे सोळा लाख रुपये इतकी आहे, इतका मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तीन आरोपी हे न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत.
सर, आरोपीचं बॅकग्राऊंड काय होतं?
तीन आरोपी जे न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत त्याच्यामध्ये राजू चव्हाण, रमेश जयस्वाल आणि संजय मांगडे हे तिन्ही आरोपी राहणारे मुंबईचे आहेत. या आरोपींवर पूर्वी बतावणी, चिटिंग, फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत.
तर अजून आरोपी असल्याची शक्यता आहे का?
सर, आरोपी कुठला याचा म्हणजे आरोपी बॅकग्राऊंड काय होतं? रिसिव्हर कोण होता? हा आरोपी जो होता रिसिव्हर कोण म्हणजे?
हा जो सध्या रामसिंग चव्हाण आहे हा ज्वेलर्स आहे मुंबईचा, तो रिसिव्हर आहे ज्यानं या आरोपींकडून मुद्देमाल घेतला होता आणि त्याची विल्हेवाट तो लावणार होता. हा राहणार मुंबईचा आहे, त्याचा व्यवसाय हा ज्वेलर्सचा आहे.
तर अजून आरोपी असल्याची शक्यता आहे.
तपास सुरू आहे, अजून आरोपी असण्याची शक्यता आहे.
किती दिवसाची पोलीस कोठडी?
आजपर्यंत त्याची पोलीस कोठडी आहे.
सर, एकंदरीत रामसिंगने किती मुद्देमाल घेतला होता आणि किती रिलेट होता?
आत्ता आपल्या तपासामध्ये एकशे तीस ग्रॅमचा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्याची किंमत सोळा लाख रुपये आहे. ठीक आहे.
म्हणजे?
इस प्रकार का जो मुद्देमाल ऐसा था क्या बदलापुर में, क्या बताएंगे पूरे?
बदलापुर पश्चिम पुलिस स्टेशन में चीटिंग, हाथ चालाकी का गुना दाखिल था, ऑफेंस रजिस्टर था. उसका parallel investigation crime branch unit चार के पुलिस निरीक्षक योगेश आव्हाड और उनकी टीम ए सी पी शेखर बागड़े इनके पर्यवेक्षण में कर रही थी, जिसमें यूनिट चार के पुलिस हवलदार थोरवे इनको मालूमात मिली कि मुंबई के चार आरोपी है जो थाना आयुक्तालय में आके चीटिंग, हाथ चालाकी करके लोगों की चीटिंग करते. इसके बारे में हमने अभी तक चार एक्यूज आरोपी अरेस्ट कर लिए, जिसमें से तीन आरोपी पुलिस का न्यायालयीन कोठड़ी में है और एक आरोपी राम सिंह चौहान जो ज्वेलर्स है वो अभी पुलिस कोठड़ी में है, उसका रिमांड आज तक है.
सर
इसमें अभी तक टोटल <clears throat> बारह ऑफेंस डिस्क्लोज हुए हैं, जिसमें एक सौ तीस ग्राम सोने का मुद्देमाल जब्त किया, जिसकी कीमत सोलह लाख रुपए है.
सर, ये आरोपी कहाँ रहता था और इसका बैकग्राउंड क्या है?
ये आरोपी चारों रहने वाले मुंबई के हैं. ये जो आर, जो पुलिस कस्टडी में आरोपी है राम सिंह चौहान, ये उसका व्यवसाय है, ये ज्वेलर्स का व्यवसाय है, ये रहने वाला वडाला मुंबई का है.
सर, इसके पहले भी कुछ उनके ऊपर गुन्हे
इनके अगेंस्ट इसके पहले दस से पंद्रह हर एक आरोपी के अगेंस्ट चीटिंग और बतावनी, हाथ चालाकी के गुन्हे दाखिल है.
बदलापूर पश्चिम येथे बतावणीचा गुन्हा दाखल होता. त्याचा समांतर तपास गुन्हे शाखा घटक चारचे पोलीस निरीक्षक योगेश आव्हाड आणि त्यांची team A C P Shekhar Bagade यांच्या परीक्षणामध्ये करत होते. त्यामध्ये युनिट चारचे पोलीस हवालदार थोरवे यांना माहिती मिळाली की मुंबई परिसरातील काही इसम हे बतावणीचे गुन्हे ठाणे आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये करत आहेत. त्या अनुषंगानं चार आरोपींना ताब्यात घेण्यात आलं आहे. सध्या पोलीस कस्टडीमध्ये रामसिंग चव्हाण हा राहणारा वडाळा मुंबईचा ज्वेलर्स आहे. तो सध्या पोलीस कोठडीमध्ये आहे. त्याची पोलीस कोठडी आजपर्यंत आहे. या गुन्ह्याच्या तपासामध्ये गुन्हे शाखा घटक चारने अद्यापपर्यंत एकूण बारा गुन्हे उघडकीस आणलेले आहेत, ज्यामध्ये एकशे तीस ग्रॅम सोन्या चांदीचे सोन्याचे दागिने ज्याची किंमत अंदाजे सोळा लाख रुपये इतकी आहे, इतका मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. तीन आरोपी हे न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत.
तर आरोपीचं बॅकग्राऊंड काय होतं?
तीन आरोपी जे न्यायालयीन कोठडीमध्ये आहेत त्याच्यामध्ये राजू चव्हाण, रमेश जयस्वाल आणि संजय मांगडे हे तिन्ही आरोपी राहणारे मुंबईचे आहेत. या आरोपींवर पुरी बतावणी, चिटिंग, फसवणुकीचे गुन्हे दाखल आहेत.
तर अजून आरोपी असल्याची शक्यता आहे का?
सर, आरोपी कुठला याचा म्हणजे आरोपी बॅकग्राऊंड काय होतं? रिसिव्हर कोण होता? हा आरोपी जो होता त्याचा रिसिव्हर कोण आहे म्हणजे?
हा जो सध्या रामसिंग चव्हाण आहे हा ज्वेलर्स आहे मुंबईचा. तो रिसिव्हर आहे ज्यानं या आरोपींकडून मुद्देमाल घेतला होता आणि त्याची विल्हेवाट तो लावणार होता. हा राहणार मुंबईचा आहे, त्याचा व्यवसाय हा ज्वेलर्सचा आहे.
किती दिवस
तर अजून आरोपी असल्याची शक्यता आहे.
तपास सुरू आहे, अजून आरोपी असण्याची शक्यता आहे.
किती दिवसाची पोलीस कस्टडी होती?
आजपर्यंत त्याची पोलीस कोठडी आहे.
सर, एकंदरीत रामसिंगने किती मुद्देमाल घेतला होता आणि किती विल्हेवाट लावली सर?
आत्ता आपल्या तपासामध्ये एकशे तीस ग्रॅमचा मुद्देमाल जप्त केला आहे, ज्याची किंमत सोळा लाख रुपये आहे.